सभी भाइयों को जश्न ईद मिलादुन्नबी अर्थात पैगंबर जयंती की मुबारकबाद.
ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं INDAPUR शहरातील पंचक्रोशीतील सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा. आजचा हा सण हा वास्तविक 5 तारखेला संपूर्ण जगभर देशभर साजरा करण्यात आला, पण गणेश विसर्जन मिरवणूक आणि गणेशोत्सवामुळे INDAPUR शहरातील मुस्लिम बांधवांनी तो 5 तारखेचा सण आज या ठिकाणी साजरा केला. या ठिकाणी जे खऱ्या अर्थानं धार्मिक ऐक्य जोपासण्याचं काम मुस्लिम समाजाने या ठिकाणी केलं. या आनंदाच्या क्षणी आज सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी आम्ही मिठाईचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा ही परंपरा या INDAPUR शहरात या अशीच चालत राहो अशी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी ईद मिलाद मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.